नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की वातावरण, समोरचं वातावरण कसे असणार आहे, पाणी येणार आहे की नाही येणार आहे, तर ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत शेतकरी मित्रांनो. तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवर नवीन असेल तर लाईक, श सबस्क्रायबर आणि शेअर करावे शेतकरी मित्रांनो. जर हा व्हिडिओ आवडला नाही तर लाईक व सबस्क्रायबर करू नका शेतकरी मित्रांनो. तर आपण आता व्हिडिओला स्टार्ट करूया. तर शेतकरी मित्रांनो, हा आपला भारताचा नकाशा आहे, हे बघा. तर आज जर बघितलं तर ह्या आपल्या नकाशामध्ये छत्तीसगडमध्ये पाणी चालू आहे बघा. इथे बी कुठे कुठेच आहे, ढगाळ वातावरण आहे आणि पाणी पडत आहे. रायपूरमध्ये पाणी चालू आहे छत्तीसगडमध्ये, आणि बाकी बाकी सगळे स्टेट खाली आहे, कुठेच पाणी दाखवत नाही. महाराष्ट्रात तर कुठेच नाही आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, आपलं नागपूर पूर्ण, अमरावती जिल्हा, अमरावती तालुका, नांदेड तालुका, महाराष्ट्र कुठेच नाही आहे. तेलंगणामध्ये तर कुठेच नाही आहे. हे बघा, बाकी स्टेटमध्ये पाणीच नाही आहे. तर इकडे जर वि बाहेर कंट्रीमध्ये जर बघितलं शेतकरी मित्रांनो, बाहेर कंट्रीमध्ये चांगलं पाणी चालू आहे बघा. मलेशियामध्ये पाणी चालू आहे, सिंगापूरमध्ये पाणी चालू आहे, म्यानमारमध्ये इकडे बी पाणी चालू आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, तर समोर वातावरण कसं राहील शेतकरी मित्रांनो, अजून पाच सहा दिवस ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे आणि या ढगाळ वातावरणामुळे आपल्या हरभरा पिकावर अळी आणि बुरशी येऊ शकते शेतकरी मित्रांनो, काळजी घ्यावी. तर पाणी तर कुठेच नाही आहे, ढगाळ वातावरण राहील आणि अधूनमधून ऊन ऊन आणि ढगाळ वातावरण, ऊन सावलीचा खेळ चालू राहील शेतकरी मित्रांनो. पाच सहा दिवस हेच वातावरण राहणार आहे, आपल्याला दिसून येणार आहे, कारण की वातावरण पूर्ण पाण्याचं नाही आहे, ढगाळ वातावरण राहणार आहे. हे बघा, इथे पाहिलं आहे तुम्हाला दिसतच असेल शेतकरी मित्रांनो, कुठेच पाणी नाही आहे. हे बघा, फक्त छत्तीसगडमध्ये पाणी चालू आहे. इकडे इकडे लद्दाखमध्ये पाणी नाही आहे. काल परवा दिसत होतं पाणी, पंजाबमध्ये नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास तर लाईक आणि शेअर कमेंट जरूर करा. तर पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण. धन्यवाद.